Avchitwadi.
नाही नाही ठीक आहे, तेवढं तू बरोबर बोलला बरं का, खरंय. अरे अरे
करावा.
ए यार काय झालं, रडतो का म्हणून? अरे झालंय काही प्रॉब्लेम झालाय का, कोणी मारलंय का तुला, मग रडतो का म्हणून?
काय नाही.
काही नाही.
आजारी तू.
एक मिनिट, काही मुंगळा चावलाय का, मुंगी चावली एखादी?
नाही.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, deputy ने मारलं का, कसा दागोंनी मारलं? अरे मग तू रडतो का म्हणून?
पारवानी जनतोय भांडणं झाले सांग भाऊ.
हा पारवणीने मारलं का तुला?
नाही.
तू मला सांग फक्त, मारला असेल तर आपण लगेच जाऊ, सांग मला खरं.
अरे गेले ना पारी सोडून मला.
काय? सो सो
पारी गेली.
अरे तू टेन्शन घेऊ नको, झाले आम्ही आहेत ना. अजिबात अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. ए ठीक आहे शामराव थांब, आलो मी.
आता मी कोणा का
पटकन शामराव सांगावं लागेल. अरे शामराव ऐका ना, हो तो जालीची बाई गेली ना.
कुठे?
हो तो जाल्या मरणाचा रडतोय.
काय सांगतो?
मग अहो, मग मला काय माहित, मी आत्ता बघितलं त्याला.
अरे कधी? म्हणजे लय रडतोय तो.
भ- भयंकर, ऐकायलाच तयार नाही.
आईला अवघड झालं बा आता.
ते आम्हाला सुधारलं नाही म्हटलं शामरावच्या घरी जाऊन सांगू तरी त्यांना.
एक काम करू आता, आता आहे ना पहिले deputy कडे जाऊ आपण.
हा हा चालतंय, चल चल.
चला. हा का विषय गंभीर आहे हो. deputy, ओ deputy थांबा.
काय रे काय आलं?
हो
जाल्याची बायको गेली ना.
मग गेले तर जाऊ दे ना, तू माझ्याकडे काय आले तुम्ही?
अहो तो जाल्या लय रडतोय.
भाऊ जाल्याचं आरडायचं आणि रडायचं कामच आहे. ते दोघं नवरा बायको आहेत ना, ढोंगी आहे ढोंगी. ती बाया गेल्यासारखी करणार, ह्यो रडल्यासारखं करणार, परत माणसं येणार. तुला काय गरज पडली एवढी?
अहो deputy तसं नाहीये, तो खरंच पण ढसाढसा रडतोय.
अहो
रडू दे तेजस, तू आता गावात आला, तुला माहिती आहे, तुला माहित नाही हे लोक कसे आहेत. ते दोघं नवरा बायको आहे ना, सध्या गावाला निसता ताप झाले तर. हा
अहो पण deputy असं नाही हो, शेवट किती गेलं तर आपल्या गावातली आहे ती.
शंभर टक्के.
मग
अरे गावातली भाऊ दहा बारा जाऊन आणली, गावातली गावातली म्हणून कवर करायचं. तो तो आरामखोर जाणार, दर जावेला दारू पिणार, ही येणार परत त्याच्या डोक्यावर बसणार, रोज भांडणं.
अहो अहो पण आता आणावं लागेल ना आपल्या गावात तिला, असं काय करता तुम्ही?
मग
तुम्हाला जायचं तुम्ही आणा, मी दर बाहेरला जाऊन त्या पाहुण्याचे बोलणे खायला मग सोपा नाही. आणि ती बाई काय सोपी नाहीये. आणि ते माणसं तिथे गेले का आपल्यावरच हे होते. हे जाल्या करता जावं तर तिथं दरबारला कुठे नाही होते.
अहो पण मला सांगा आता ती गेली तर तिला आणावं लागेल ना आपल्या गावात, बाकी सगळ्या गोष्टी कसं काय होणार?
मग कस काय होणार deputy सांगा ना. आया
ते रडत ढासा ढासा आल्या, असं कसं जाल्यासारखं.
अरे भाऊ
आणि आपल्या गावातलं deputy, आपण मदत करणं कर्तव्य आहे आपलं.
तेजस, आम्ही लहान आम्ही ना जवळजवळ दहा वर्षापासून लग्न आल्यापासून मदतच करीत आलोय. त्याची बायको आहे ना दरबारला जाती, आम्ही आणायला जातो, गावकऱ्याच्या पाया पडतो, गावकऱ्या देखता रडतो.
आणि परत जे आहे ते चढ कवर मिटिंग. उलट मी म्हणतो शामराव, गावातली पिढा गेली, तुम्ही टेन्शनच ना घेऊ, ती गेली ना आता राहू द्या अजून दोन तीन वर्ष.
अहो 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 पिढा नका म्हणून राव deputy, तुम्ही असे गेलेल्या माणसाबद्दल असं वाईट बोलू नये माणसाने, चांगलं बोलावं.
खरंच ना. मग
तुम्ही गेलेले म्हणजे जसं काय ती मेलीच असं बोलायला लागली मला.
हो मग मेलीच ना.
सांगतोय ना मग.
काय
मग मग तुम्हाला एवढं चाललंय काय एवढं आम्ही सांगतोय ते.
अहो deputy तेच तर सांगतोय तुम्हाला. अहो ती माहेरला गेली, तिकडेच काहीतरी केलंय, त्यामुळे तर जायला ढसा ढसा रडतोय.
हा
मी तुम्हाला तेच सांगतोय. आता इथं
अरे मला वाटलं माहेराला गेली, माहेराला कधी गेली?
एक दोन दिवस काय भांडणे बिंडणे झाले असेल काय माहित त्यांची.
झाले असतील ना त्यांच्या काही अंतर काय असतील वाद बीत.
हा ती रडतोय तो ढसा ढसा.
तिकडे काय आत्महत्या केली काय?
आता ते देव जाणो आता, आता काहीच बोला नाही तो.
काहीच माहित नाही deputy, तो फक्त रडतोय आणि तो काहीच बोलायला तयार नाही.
ए पण आता जायचं कसं आपण?
मग आता मग आपल्याला जाऊन आणावं.
इथं आले तर जाऊ आपण माहितीला, पण तिथं का तिकडे कसं जायचं?
अहो आपल्याला जाऊन आणावं लागेल ते इथं. आता विधी इथंच करावं लागेल ना सगळं आपल्या गावची म्हणले हो.
मग
अरे विधी करायचा पण हे नवरा बायकोची भांडणं झाली आहेत का काय माहिती आपल्याला, कसं माहिती?
एक काम एक काम करू आपण आहे ना, सदाभाऊकडे जाऊ.
हा
हा हा
कसं ते बी गावातले मोठे व्यक्ती आहे, ते पण काहीतरी निर्णय घेते ना त्याच्यावरती.
एक मिनिट, सदा भाऊ कुठे बघतो का पाहुण्याला फोन लावू?
बघा बरं.
आता पाहुण्याला फोन लावून कसं विचारू आपण काय झालंय?
हा नको नको नको,
नाही नाही आपल्याला काय माहिती आहे काय?
हा तुम्ही एक काम करा, फोन नका लावू, सरळ सदाभाऊकडे चला तुम्ही.
उगाच मनाने तर्क लावण्यात मजा नाही. सदा भाऊ चलाच नाही डायरेक्ट.
हा काय वेळ घालता फोनला त्या?
सदा भाऊ कुठे मला बघू द्या.
अहो घरीच असतील.
हा सदा भाऊ कुठे येतं?
काय तुम्ही फोन केला, काय एवढं गाईचं काम होतं, काय झालं? काय
अहो एक वाईट बातमी आहे सदा भाऊ.
काय
अहो जाल्याची बायको गेली ना.
गेली? वाईट बातमी आहे काय ती? गेली तर जाऊ द्या ना, आनंदाची बातमी आहे.
आईला हे बघितलं का माणूस?
काय
अहो काय तुमच्या लक्षात कसं येत नाही, आपल्या गावातली लेक बाळ राव गेली म्हणजे.
अहो मग गेली तर तुम्हाला लागत ती कामाला सदा भाऊला पुढे घालायचं आणि मग तिला आणायचं. झालं तिच्याशिवाय काम करीत नाही. जाईन तर राहीन तिकडे, राग शांत झाल्यावर येईन चार दिवसांनी.
अहो तसे नाही गे.
अहो आलं बाया कामावर यांचं, यांना त्यांना लय गड्डा आहे माया कामाचा.
हा
अहो तुम्ही लक्षात कसं येत नाही राव, माणूस काय तळतळून सांगत आहे, माया कामाकरता मी आणायला म्हणतो कधीला.
आणि मग कशाला आणायची मग तुम्हाला कम तिचं लय एवढा पुळका आहे. गेली तर जाऊ दे, राहीन माहेराला आणि करीन काम आणि खाईन.
अहो
अहो तुम्ही कसं समजून घेणार, गावातली लेक बाळ आहे, तिला आणावं लागेल ना इथं.
पुढं भांडायला आणि तो काय इथं लेखबाळ इथं
ऐका
अहो तुम्ही ऐकून घ्या ना, जाल्याची बायको म्हणजे गेली म्हणजे काय तिला तिथून आणायची नाही धरून, मेली मेली सोडून गेली त्याला जाल्याला, दाय मोकलून रडत आहे कुत्र्यावानी ते. आणि तुम्हाला पडलं माया कामाचं, माया कामाला येत होते तिथं म्हणू नका कुठं आता कामाला गेलते
आईला नाही नाही अहो आता तुमच्या इथं कामाला येत होती, मला वाटलं ती मायराला गेली, रागावायचं की येईन आणि तिला आणायला मी यायचो. म्हणलं ती एवढी आता आधी तरा स्वतः गावाला, आता वरच्या देवाला सुट्टी नाही गाड्या. देवा संघ सुद्धा ब्रह्म देवा संघ सुद्धा ती पदर खाऊन भांडेन.
माणूस. हे बघ ह्या माणसाला आहे ना, माणूस गेलं तरी कुचकं बोलायचं सोडं नाही यांना, कोणा गावातला कोणाविषयी कनवळाच नाही तुम्हाला.
अहो साधा भाऊ हा ना.
अहो कानवाळ्यावाला माणूस तसा पाहिजे ना कानवाळा वाटायला.
तिचं तोंड तर चार जागेवर फाटलेलं, अख्खं गाव शिवायला बसलं तरी पारीचं तिसरी गुण फाटेल.
अहो झालं ते, आता तिच्याबद्दल चर्चा करून काय उपयोग आहे का?
तुम्हाला सांगू का साधा भाऊ, आता
गेलेल्या माणसाबद्दल चांगला बोलावा.
अहो चांगलं माणूस असन तर चांगलं बोलावं. साधा भाऊ हे मी वांगल्याला वांगलं चांगल्याला चांगलं म्हणणार आहे.
अहो तुमचा आम्हाला माहिती आहे स्वभाव लय परखडे परखड बोलणार आहेत, पण माणूस गेल्यानंतर एखादा गावाला वाईट आणणार असला आणि वाईट जरी असला तर चार लोक शब्द चांगले बोलत आहेत.
आणि त्याची आणि त्याचा विधिवत अंत्यविधी करावा लागेल ना, आपल्या गावात आणून करावं लागेल, म्हणून आपल्याला
काय जात आहे चार शब्द चांगला बोलायला? आणि
अहो करते तिथं आपण जाऊ गाडी करून आणि जाऊ
घेऊन यावं लागेल.
आपण दादा भाऊ कसं काय एवढं निष्ठुर मानायचे हो तुम्ही?
जालेल घेऊन जाऊ. अहो तिथं अंत्यविधीला जाऊ.
अहो तिथे कसं करता? ज्या लोक कोणाचं आपल्या गावचं आहे, ती बाई आपल्या इथं लेकी बाई लेकी बाई सून आपल्या इथली आहे, तिथं आणते तिथं कसं काय करता?
हा
नाही करता येणार. एक काम करा बरं, फोन करायचा का
अरे पण फोन करता का ना?
तिच्या बा बरं ते खरंच आहे, ते भावतो गौपट सोंबा आहे, त्याला करून जमणार नाही.
अरे दादा त्या भावाला फोन केला ना आणि जाग केल्यावर होईल तुम्हाला कसं कळलं?
कशाला फोन करीता, जाऊ द्या वहीन.
आणि तुम्हाला सांगू का, ते जाल्या आहे ना, जाल्या आपल्याविषयी काही सांगतो की यांच्यामुळं माय पा पा पारीला हे बोलत आहेत, कामाला नाही देत, पैसे देत नाहीत, आणि तिने आपलं टाकलं मग.
नाही खरंय खरंय.
त्या बापाला त्या बापाला फोन करायचा का?
हा काय
नाही तिला बापाला फोन करून मी काय उपयोग, काय बोलणार?
अहो ते करून कसं विचार.
बापाला फोन करून काय करता?
अरे पण झालं काय हो तिला, तिचं आपण आहे ना
हा
एक काम करू आपण आहे ना, गाडी करून डायरेक्ट जाऊन घेऊन येऊ.
हा
तसं करायचं का
अरे गाडी बिडी करून कुठं चालले deputy?
तिकडं
ती गेली म्हणजे तिला काही आजार बिजार झालेला नव्हता.
मग?
मग
तिथं गेली ना म्हणजे तिने शंभर टक्के आत्महत्याच केली असणार आहे.
बाय बाय बाय,
उद्या जायचो जायला राहायचं ला बाबूला आपलं धरून चोपायचे.
हे आपल्याला माहितच नाही ना कशी गेली ती.
हा ते खरं आहे, ते काय आजारी नव्हती.
मग
आणि जर तिनं काही
नाही ना deputy आहेत ना पुढे राहते गावात शिरताना आपण गाडी बाजूला उभी करू, म्हणजे काय दगडाची फायरिंग झाली तर तब्येत चांगली आहे आणि तू बी राह त्यांच्याबरोबर.
आयला हे बरं आहे, चांगल्या काही गावात मंत्री फिंत्री आला का तुम्ही पुढे राहा, आणि काही वाईट वस्तू असली का, काही वाईट घटना घडली का deputy ला पुढे घाला.
तो तर तो जाल्यात ही करीतोय, नवस करीतोय, नवस फिडितोय.
तुमच्या डोक्यात माझ्या डोक्यात दगड पाडवा मी माराव.
तो म्हणतो असं फाडलं तरी deputy दिसेना. आता दगड एखादा त्याच्या बायकोच्या कासाठी खाल्ला तर काय कमी होईन का?
या पा हे नाही, ही चर्चा थांबा. तुम्ही एक काम करू आपण आहे ना, चालू करू जाऊ आणि त्याला विचारू काय झाले, घटना काय घडली,
हा बरोबर.
साधा भाऊ हा बघ, साधा भाऊ
मग त्या हिशोबाने निर्णय करून आपण.
पा भो त्याच्या बायकोनी काहीतरी घोटाळा केला असेल, आत्महत्या बित्या केली तर आपण मार खायला तयार नाहीत. मी येत नसतो, तुम्ही जा.
साधा भाऊ ऐका ना राव, तुम्ही ना चांगलं वाईट घटना टायमाला बरोबर पाय काढून घेता.
अहो असं कसं जमन?
आपल्याला काय तिथे जाऊन पोलीस स्टेशनला जायचं.
ओ पोलीस स्टेशन नका, तुम्ही सगळे तिकडे गेले हो, गावातलं लाकडं आणायचेत मला, एखादा भटजी बघावं लागत, त्या
ऐका ना, आधी महत्वाचा मुद्दा आहे
हो
लाया बघावं लागत, त्या त्याच्यात थोडेसे ते रुपया दोन रुपये सुट्टे चिल्लर.
सगळे माझ्या दुकानात ती सगळी सोय
ते सगळे.
त्या दुकानातली नाही ती पारी येईन दुकानात, मला बाहेर गावावरून आण, राहुरीला जावं लागेल मला.
आहे.
तुम्ही एक काम करा, ऐका ना, तुम्ही जाल्यापर्यंत चला, जाल्या काय म्हणतो त्याचा निर्णय घेऊ. जर म्हणले आणि त्यांच्या नातेवाईकाला आपण नंबर घेऊन फोन करू, बाबा इकडं आणता का आम्ही तिकडे यावा गावातले, नेमकं काय झालं हे तरी कळेल ना, ते नेमकं कशामुळे मेली.
हा हा ते विचारू. चला बरं तुम्ही, अहो ते रडत आहे ते,
नाही नाही
चला चला चला.
चला हो तुम्ही चला.
रडतोय माणूस, चला पटकन तुम्ही.
नको डेप डेप तुम्ही ऐका रे, मला तिकडे नेऊ नका, ती वाडी लय डेंजर आहे, दगडाने हाणते रो.
अहो माणूस मयत झालेले, कस काय आणते त्यांना समजत नाही का?
अहो जाल्याचा मेवना सासरा काय सुंबारात आहेत का? त्यांची ना अकलीची होकाचूक झालेली. देवानी जेव्हा अक्कल वाटायला घेतली होती ना, ती वाटीत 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 आले आणि संपले. त्या पारीच्या याच्यात आहे ना थोडा टिपका पडलाय. पुरी अक्कल असती तर एवढी गावावर तोंड टाकलं असतं तिने.
अहो आता आम्हाला माहित आहेत ना, आता तुम्हाला मला काय माहिती, त्या मागच्या वेळेस आपण गेलतो त्यावेळेस किती त्या बिस्किटावरून त्या हे झाले ते राडा.
अहो बिस्किटाच्या पुड्यावरून मारामारी करणारे माणसं आहेत ते. इथं पारी गेली ते तर पहिला गाळा आहे ना माझा धरी ते तुमचा आणि श्यामरावचा मोठा आहे, हाताला यायचा नाही, माझा मापात आहे, मुंडकीचं पिरगाळून टाकेल.
ते श्याम्या सदा भाऊ मध्ये ते खरे जमायला आम्ही दोघच होतो, आम्हाला नाही तिथं कुत्र्यावाने हाणा त्या पंचाला.
अहो पण असं करून नाही जमणार ना तेजस,
नाही जमणार.
मग
गावातले आपल्या आपल्याला जावं लागन. अहो काय झालंय काय नाही शहा निशा.
एक काम करू आम
अय तू आज करतो, माझी गाडी आहे ना तुला देतो, ड्रायव्हर बघून देतो शिपाशाचं. काय गाडीचं नुकसान होईल थोडंफार चार दगडांनी होऊ दे, तू जा आणि घेऊन ये.
तू आणि जाले घेऊन ये तिथं जरी.
आणि
हा
बास खरंय तुमचं, म्हणजे एका दगडात दोन पक्षी मारायचा प्लॅनिंग आहे तुमचा. म्हणजे जालन मी जाईन म्हणजे आम्हा दोघाला द्या फाशी पारी बरोबर तिकडं.
हे असं याच.
आणि म्हणजे तुम्हाला फाशी द्या करता तुम्ही आम्हाला फाशीला न्या, म्हणजे वकील जामीन सगळे आम्ही बघायचे आहे ना.
अरे तू नाही नाही ह्यो तिथं गेला का जाल्या बरोबर सासरोडीला मेवण्या बरोबर प्यायला असतो, मटण खायला असतो, मग अशा दुःखाच्या टायमाला काय आलं तुम्हाला?
अहो तुम्ही तुम्ही ना ऐका ना, गावातले प्रतिष्ठित व्यक्ती, तुम्ही deputy आहे, तुम्ही सदस्य आहे.
असं ना करू deputy, खरं आपली जबाबदारी हो त्याला बाहेर काढणं.
ए तू तू तुम्ही पुढं व्हा, मी मागून येतो.
बरं मी काय म्हणतो सदा भाऊ, बरं एक मिनिट तुम्ही येऊ नका, जाल्यापर्यंत चला, जाल्याला समजून सांगू आणि नेमकं कुठं आणायची मयत इथं आणायची का तिथं करायची बघू, नाही तर काय करू ऑनलाईन मयत करू आपण.
नाही मी मागून येतो.
चला हा मग तिथं तिथं जळत असल्यावर आपण मोबाईलवर बघू ना.
ऑनलाईन ऑनलाईन
अरे काय माणसं आहे तुम्ही, गावातला माणूस गेले राव.
अहो जा ना, तुम्हाला आहे ना त्या पारीची नाही चिंता, जालन पारी कामाला येत होती ना, हेच खटका आहे डोक्यात, हक्काचा मजूर गेलाय.
अरे मी काय माणूस राव हे, अवघड राव तुमचं.
बाबा तुम्हालाच नसलं यायचं ना, मला बी नाही यायचं.
अरे कामाचं ए बरं
मी मी मी
मी तरी काय
चला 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 बरं बघू, चला राव.
अहो मग अशी पत असते कुणा deputy राव.
आयला वाईट झालं जालो.
चालू ए चालू आता नको रडू, नको रडू, गप गप नको रडू.
अरे नको रडू, नको रडू.
रडू नका तर काय करू, तोंड जोडून घ्या का?
ए झालं गप, येडे रडू रडू नको, रडू नको, रडू नको.
असं नको करू तू जालू, रडू नको रे.
झालेली झालेल्या घटनाला कोण काय करते आता?
झालेली काय करणार आहे कोण?
हा
आलं देवाजीच्या मनात तिथं कोणाचं चालेना असं असतं बाबा.
कोणाचं चालेना.
हे वाईटच आहे.
होय
आलेला प्रत्येक माणूस जायलाच आलेला आहे.
बरं आता आहे ना काय झालं जालू, तो पैसे सगळं अडून बसले आता काय, म्हणजे आमचं डोकं बंद झालंय तसं.
काय करायचं आम्हाला निर्णय घेताय ना, तिकडे जायचं का इथं आणायचं?
हा हा
तुम्ही घेता तो निर्णय मला मान्य होईल सदा भाऊ deputy.
मग कसं करायचं, तिकडे जायचं इकडे घेऊन यायचं.
अरे पण तिकडे जर गेलं तर निर्णय आमच्या अंगलट येतोय जालू.
कस काय?
हा
कस काय म्हणजे ते सोपे आहेत का लोक ते तो मेवना ते?
तो आम्ही ना आणि तो सासरा काही भले माणसं आहेत का सांग बरं.
हा उद्या काय जर झालं तर किती अवघड होईल. ठीक आहे आम्हाला वाटतंय तुमचं
इकडं आणायची का काय करायचं, आमचं डोकं चाला ना.
अहो पण कुणाला
कोणाला म्हणजे आता तुझ्याच मंडळीला आणावं तर लागेल ना.
तो बायकोला मंडळी तर आणावंच लागेल ना.
हा
आपल्या गावातली लेक बाळे म्हणलं कुठं हा
हा आणावं लागल.
हा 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 मग आता
काय करू, गाडी करून जाऊ, गाडी करून जाऊ.
काय करायचं तिकडे करणार आहेत का काही? काल आलता त्यांचा फोन?
कुठं
त्यांचा फोन कुठे आलता? माझा फोन पडलाय खिशात. फोन
अरे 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 सगळं हे ना दुष्काळात तेराव झाला गाड्या.
अवघड झालं. अरे मग अंत्यविधी करायचा कुठं?
हा
कुणाचा?
जाळावं लागेल ना त्या बाईला.
अरे जाळावं लागेल ना, इकडं आणायचं म्हणल्यावर सगळं करावं लागेल, साडी चोळी आणावं लागेल.
जाळा तर लागला ना बायकोला,
कुणाला कुणाला जाळावं लागेल साधा भाऊ?
तो पारीला
तो बायकोला.
येडबीड लागला का काय? तिला काय म्हणून जाळायचं?
ए झाल्या, अरे मग काय तसं ठेवून जा मग का तिला
अरे येड्या का मास कुठं ठेवतो, त्यांना विधी करावं लागतील ना.
अरे भाऊ
आता.
मग
एकदा माणूस गेला का जाळावा लागत, त्याला ठेवून उपयोग आहे का?
मग
म्हणजे तिकडे गेली, तिकडं कस काय जाळायचं का म्हणून तिला? ती गेलेली तिच्या ब- बहिणीच्या इकडे, तिला काय संबंध आहे जाळायचा deputy? अरे काय नाही नाही वारली बिरली नाही.
म्हणजे वारली नाही तुझी बायको,
हा
मग
कोण म्हणलं तुम्हाला? मग काय अहो तुम्हाला काय वाटत का नाही?
तेजस म्हणला आम्हाला.
मा प्रपंच.
अरे तूच म्हणला ना माझी बाईक गेली.
अहो गेली म्हणजे तेजस, अरे तिच्या बहिणीकडे गेली ती. आता मी कसा राहू? सुरतला गेली ती.
सुरतला गेली वय
आता
हा
म्हणून रडतो वय.
अरे मग इतका कमून कळाय नाही रडतो फार वर माणूस पावसल्यावर.
मग
हा
अरे मेल्यावर सगळं माणूस रडत नाही एवढं, आणि तेजस तुला कळत नाही का काय म्हणतोय?
काय?
अहो तो रडत होता, याला विचार दे गेला कसं रडत होतो, म्हणला माझी बायको गेली आज.
हा ते
टेन्शन येतं ना माणसाला.
अरे पण विचारायचं व्यवस्थित, मग माझ्याकडे यायचं. किती कुठं झाला यो.
अरे बाबा नशीब आपण त्या सासरवाडीत गेलो नाही तर
अरे
हा
हो
बाबा ती सुरतला गेली तर तो जायचं, मधी तापी नदी आडवी येती, उडी टाकायची गाडीतून खाली.
अहो कसा जाऊ सुरतला? सुरत कुठं आहे? मला रडू देते का?
अरे कर्नाटकला गेलता ना,
एवढं नको तू पाहिजे आता, एवढं बंद कर.
रडू नका कुत्र्या, येऊ नका अजिबात. या आली तर आम्ही ते सासरवाडीत गेलो असतो, कुत्र्यावानी मार खाऊन आलो असतो.
आईला सणासुदीचा पर
मग
तू आज सासरा मेवर नाही नीट तापून नाही काय?
एवढं कमून तापात.
बिस्किटाच्या पुढे करता मारा मारा केलं त्यांनी.
अहो आता माझ्यासोबत चार शब्द बोलन का, भेटन का ती?
अरे
ऐक ऐक परत कसं
अरे तू ना
फोन चार्ज कर ना.
बोल हे हे deputy असं
तू तू आहे ना चार शब्द बोल ना, तू आहे ना तुला तो टोले घालायला पाहिजेत. हराम खोरा माणूस मेले आणि कुत्र्यावानी एवढतो, कोणाला बी वाटेल मेली म्हणून.
हो ह्यो आपल्याला आपल्याला मारीन दगडाच्या फटक्यात.
मग
तू हे सासरवाडी आहे ना एकदम डोंगरी आहे, त्यांचा नाकलीचा संबंध नाही. मागच्या वेळेस बिस्किटाच्या पुड्यावरून मार खाता खाता वाचलो मी deputy.
आणि तेजस अरे नीट ऐक ऐकायचं तू बी शहानिशा करायची.
अरे तू ऐकून घेत जा ना बाबा.
अहो deputy माझी काय चूक आहे? रडणं तुम्ही बघा, हा रडतोच आहे, पार गेलंय कुठं आता, पार खेळ झालाय असा.
आई यो आहे ना यो यो दारूच्या क्वार्टर सगळ्यात जाती एवढाच रडतो नाही प्याला
आज नाही प्यायला, आज नाही.
नाही आज नाही प्याला बिगर तुला दारूचं ज्ञान झाला असेल म्हणून रडू ज्यादा येत असेल.
नाही नाही भूक लागली ना मला, चार घास घालायची माय बाई.
नाही
याच्या कर गा बस
हा अरे याला भुकाचं इवाळ नाही याच
बर का साधा भाऊ, याच्या करता काय झालंय आणि कुठं काय प्रसंग आहे नीट बघणे, आपल्या डोळ्याने ऐकणे, कानाने ऐकणे, मग विश्वास ठेवणे. आज जर इतका मोठा रोड झाला, कठोर झाला असता ना, मायरा जर गेलो असतो तर ते म्हणले तुमच्या तुमची पोरगी आमच्या तुमच्या गावालाच नकोय आमची पोरगी, त्याच्यामुळे तुम्ही मारायला टपलेत,
झाला. हा हा
बरोबर आहे.
कुत्र्यावानी मारला असतं.
अहो त्यांना वाटलं साबण मारायला चालू काय, इथं असले नाही गोडी आणि माहेरला गेलो तोंड फोडी.
हम्म हा बन ना थोडी हा ना
हा
हा
याच्याला टोला टाक एक एक नालायक.
काय कळत नाही हो deputy याला.
बस रडत बस, चांगला आहे ना भोंगान आणि मोठ्याने ओळत बस.
आलो हा? तुला अक्कल आहे काही?
मला वाटलं बरं लाल गाजर तो आलाच माझ्या बायकोला सगळे घेऊन आणायला. कशाला बा- आणले होते का आणायला?
म्हणजे भोर तुला आणायला चालतो म्हणजे आणखी विधी करावं, तुलाच आणखी विधी कधी घालायची वेळ आली, बस ही वेळ तिथं.
ए, अरे तुझ्या जिमीला हाड आहे का नाही श्याम्या? ए देवा, अरे गावातले लोक सुद्धा माय काय कोण घ्यायला गेले हो निघून, आता काय करू?